Hello everyone, मी काजल रणदिवे स्वागत करत आहे तुमचं आपल्या Teacher Factory या चॅनलवर. तुम्हाला स्वतःला एक भावी शिक्षक बनायचं असेल तर नक्कीच Teacher Factory हा चॅनल खास तुमच्यासाठी आहे. आपल्या चॅनलवर कोणतीही महत्त्वाची अपडेट असेल तर ती अगदी झटपट अपडेटेड मध्ये तुम्हाला दिली जाते. सो त्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ठीक आहे, आता महत्त्वाची अपडेट घेऊन आलेली आहे, ती नेमकी काय आहे ती बघूया. बघा, अपडेट काय आहे की टेट थ्री जी परीक्षा दोन हजार पंचवीस जी आहे त्याच्याबद्दलची ही महत्त्वाची अपडेट आहे की टेट परीक्षा कधी होणार हा प्रश्न आहे. तो प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला आज देणार आहे आणि परीक्षेविषयी लवकरच अधिसूचना काय आहे ते सांगणार आहे. म्हणजे खूप विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न, मॅडम कधी होणार कधी होणार, सो या प्रश्नाचं उत्तर मी आज तुम्हाला देणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट सांगायचं आहे की आता परीक्षा तर होणारच आहे, अभ्यास तर करायचाच आहे. सो बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर हा नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर कॉल करून बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे. टेट साठी आपलं रिझनिंग मॅथ्स अगदी बोलतात ना खूप स्कोरिंग आहे, त्याला जास्त मार्क दिलेले आहेत. कसं त्याच्यामध्ये स्कोर करणार, बाकीचे इंग्लिश, मराठी, मानसशास्त्र, बालमानस म्हणजे खूप सारे विषय आहेत, याच्यामध्ये कशा प्रकारे स्कोर करू शकतो मॅडम, कशा प्रकारे आम्ही एक्झाम क्रॅक करू शकतो, एक्झाम तर तोंडावर आले, कधी आले तोंडावर मॅडम ते सुद्धा सांगा, ते सुद्धा सांगणार आहे, अपडेट देणार आहे. सो तुम्हाला नक्कीच आपल्या बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे. इथे प्लॅन आमचा असणार आहे, पण यश मात्र तुमचं असणार आहे. त्या यशामध्ये तुम्हाला सामील व्हायचं असेल तर बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचंय. अगदी बाल मानसशास्त्र या विषयासहित आहे, म्हणजे तुमचा संपूर्ण विषयाचा संपूर्ण अभ्यास, संपूर्ण सिलेबस कव्हर केला जाणार. लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे, असं नाही फक्त record, live plus record batch आहे. माझे बॅचचे विद्यार्थी असेल त्यांना याचा चांगला अनुभव असेल की लाईव्ह सेशन मध्ये आपण किती छान प्रकारे डाऊट सॉल्व्ह आणि सगळ्या गोष्टी क्लिअर करून दिल्या जातात. त्यामुळेच आपला रेकॉर्ड आहे की ते शंभर टक्के यशाची हमी दिली जाते. सो त्यासाठी नक्कीच बॅच मध्ये तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं आहे. आता नेमकी ती अपडेट काय आहे, चला तर मग आता वेळ वाया न घालवता बघूया. बघा उमेदवारांनो, लागा तयारीला. टी टी I T परीक्षा मे जून मध्ये, मोस्टली तर मी म्हणेन जूनच्या एंडिंग पर्यंत होऊ शकते. ठीक आहे, मे जून मध्ये. ठीक आहे, बघा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने येत्या मे आणि जून महिन्यात शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे टी I T आयोजित करण्यात आली आहे. पवित्र पोर्टलवर सुरू असलेल्या शिक्षक भरती प्रक्रियेत उमेदवारांची निवड टी I T परीक्षेत मिळालेल्या गुणांच्या आधारे करण्यात येते. त्यामुळे शिक्षक होण्याची इच्छा आहे ना? येस आहे ना मॅडम, म्हणून तर बघतोय व्हिडिओ. पटकन चॅनलला सबस्क्राईब करायचंय तुम्हाला. ठीक आहे, सो जर तुमची इच्छा असलेल्या पात्रता धारकांनी या परीक्षेची तयारी सुरू करावी असे आव्हान परीक्षा परिषदेने केले आहे. सो तुम्ही अभ्यासाला तयारी करायची आहे असे आव्हान तुम्हाला परीक्षा परिषदेने केलेले आहे. त्यामुळेच आपली बॅच आहे, बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे. Eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर कॉल करायचे, बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचे. आता त्यांनी पण तुम्हाला आव्हान केलंय तरी सुद्धा कसली वाट तुम्ही बघतायत. मे जून मध्ये एक्झाम आहे, तुम्ही कन्सिडर करू शकता जून पर्यंत एक्झाम शंभर टक्के एकशे एक टक्का होणार. ठीक आहे, हा मार्च मार्च महिना पण संपत आलाय, मार्च, एप्रिल, मे, जून ठीक आहे, म्हणजे अडीच महिने तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता तुमच्याकडे आहे. सो याचा व्यवस्थितपणे प्लॅन करा. ठीक आहे. सो तुम्हाला व्यवस्थितपणे प्लॅन करण्यासाठी आपली बॅच आहे, बॅच मध्ये ऍडमिशन घ्या. याच्यामध्ये रिझनिंग, मॅथ्स अगदी स्कोरिंग विषय आहे, त्याला जास्तीत जास्त वेटेज आहे मार्कांचं. सो त्याच्यामध्ये चांगला स्कोअर कसं काढणार, म्हणून बाकीच्या विषयांना इग्नोर करणार करणार ते बाकीच्या विषयाचा पण आम्हाला अभ्यास करायचा मॅडम. सो या संपूर्ण विषयाचा संपूर्ण सिलेबस या अडीच महिन्यामध्ये तुमचा कव्हर झाला पाहिजे. कसं काय होणार? बाकीचे बाल मानसशास्त्र झालं, मानसशास्त्र झालं, बाकीचे सगळे विषय झाले, हे अगदी बोलतात ना सायन्स वगैरे, हे वाचायला खूप आहे, त्याच्यामध्ये स्वतः नोट्स काढा म्हणजे खूप वेळ जातो. सो त्यासाठी सगळ्यात बेस्ट आहे बॅच मध्ये ऍडमिशन घ्या आणि ते शंभर टक्के यशाची हमी दिली जाते. आणि तुमच्या कन्सेप्ट क्लिअर करा. अडीच महिन्यात अगदी लढायला तयार व्हा. लढायला तयार नाही झाले तर शहीद होऊन व्हाल, तुम्हाला शहीद व्हायचं नाहीये. सो नक्कीच या नंबरवर कॉल करून बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे तुम्हाला. ठीक आहे. सो अगदी व्यवस्थित इथे त्यांनी सांगितलेलं आहे की राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी अनुदानित शाळांमधील शिक्षकांच्या रिक्त जागा पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरल्या जातात. सो सन दोन हजार सतरा नंतर दोन हजार बावीस साली शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी घेण्यात आली होती, बरोबर की नाही? सतरा मध्ये झाली, मग बावीस मध्ये झालेली होती. त्यानंतर आता मे आणि जून महिन्यात TAIT परीक्षा होणार, म्हणजे सतरा झाली, बावीस झाली, आता दोन हजार पंचवीसचा मे किंवा जून मध्ये घेण्यात येईल, पण तुम्ही जून महिना कन्सिडर करू शकता एक एक परफेक्ट. ठीक आहे, ठीक आहे. पण मे आणि जून बोलल्या, मे आणि जून, त्यामुळे मेचा एंडिंग पण तुम्ही एक करू शकता, पण मी तर म्हणजे जून पर्यंत जाणारच. ठीक आहे, पण आपण मे कन्सिडर मेचा एंडिंग कन्सिडर करून चालवूया. ठीक आहे, थोडा वेळ नंतर मागे पुढे झालं तर आपल्याला अभ्यासाला अजून वेळ भेटेल तो. ठीक आहे. सो जून महिन्यात, मे आणि जून महिन्यात TAIT परीक्षा घेण्याची घोषणा महाराष्ट्र राज्य परिषदेने केली आहे. घोषणा केली, अभ्यासाला लागा आता, घोषणा केलेली आहे. ठीक आहे, आता हा प्रश्न बार बार मला लाईव्ह सेशनला विचारायचा नाही, कधी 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 कधी, म्हणून ही मी घेऊन आलेली आहे न्यूज तुमच्यासाठी. ठीक आहे, सो लवकरच तुम्हाला तयारीला लागायची आहे. ठीक आहे, आणि अभ्यासाला सुरुवात करायची आहे. ठीक आहे, त्यासाठी आपली बॅच आहे, ऍडमिशन घ्या, कन्सेप्ट क्लिअर करा. खाली दोन नंबर आहे, कोणत्या नंबरवर कॉल करून बॅचमध्ये एनरोल करू शकता. सो नक्कीच आता इथे थांबत आहे. भावी शिक्षक बनायचं आहे ना, सो इथे प्लॅन आमचा आहे, यश तुमचं आहे. प्लॅनमध्ये सामील व्हा, यश तुम्हाला मिळेल. आणि स्वतःला अपडेट ठेवायचं असेल, लेक्चर अटेंड करायचं असेल तर आपला Teacher Factory हा चॅनल खास माझ्या भावी शिक्षकांसाठी आहे. नक्कीच सबस्क्राईब करायचंय, दणक्यात व्हिडिओला शेअर आणि लाईक ठोकायचं आहे. Bye bye, thank you so much.